आमची सत्ता सत्तेवरती जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं अरे सत्ता काय सत्ता येते आणि सत्ता जाते पण आपली ताकद ही आपल्या एकजुटीमध्ये असली पाहिजे दरवेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकामध्ये भांडाल लागतो आता नको हा नकलकष्ट पण आता करायचं नाही आहे अजिबात करायचं नाही आणि गेल्या विधानसभेत त्यांनी जे काही केलं पटेंगे तो कटेंगे आपल्याला वा काय वाटलं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये करतात हिंदू मुसलमान तर केलंच पण त्यांनी खास करून केलं ते मराठ मराठी तर मध्ये केलं म्हणजे यांची नीती आहे की अशीच आहे जे गुजरात मध्ये त्यांनी केलं गुजरातमध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता मला वाटतं मोदी तेव्हा त्यांच्या नंतर असेल माहिती नाही मला लक्षात नाही वातावरण असं पेटलं होतं मध्ये की बस आता पटेल याला आपटेल पण त्यांनी काय केलं बरोबर पटेलानं भडकवलं पटेलानं वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं हरियाणामध्ये पण तेच केलं जाट लोकांना भडकवलं जाट लोक एकत्र झाले त्यानं वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली महाराष्ट्रामध्ये तेच केलं मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळ्या एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भवी होणार पाल की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन, सन्मानाने बसवणार आहात बस झालं आता ह्यांची जोखड फेकून दिली पाहिजे एकमेकांमध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी पेपर मध्ये बघितलं काल बघितलं आज बघितलं आमचे पंतप्रधान जगभर फिरतायत काय तो मोठा पट्टा घातलाय स्टार ऑफ घाना कुठ्याला घाना देश इकडे घाण गान, आणि तिकडे घाना स्टार ऑफ घाना पण एका बाजूला मोरींचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जबाजारी झालाय त्याला बैल सुद्धा पोचत नाही बैल मिळत नाही म्हणून त्या नांगराचं जोखड घेऊन तो शेती करतोय मग एका बाजूला हा शेतकरी त्याच्या खांद्यावरती गळ्यामध्ये ते नांगराचं जोखड आहे आणि तिकडे आमचे पंतप्रधान स्टार ऑफ खाना लाज वाटली पाहिजे लाज खरोखर लाज वाटली पाहिजे आणि आजच पेपर मध्ये बातमी आले दोन बातम्या आल्या लाडक्या बहिणीचं पोर्टला बंद नव्याने नोंदणी होणार नाही बसा बोमत होता आणि त्याही पेक्षा सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत महाराष्ट्र आता थांबणार मारश्ण था नाही कर्ज काढतच राहणार आणि ही यांची जी काही खेळी आहे आपापसात आप भांडवायचं मी एक साधी गोष्ट केली होती जितेंद्र तुम्हाला माहिती असेल आपण तिकडे चौपाटीला जिकडे बिर्ला महातुश्री बिरला बिर्ला क्रीडा केंद्र काय आहे मराठी रंगभूमीचं दालन मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं दालन त्याची निर्मिती करण्याचे सगळे आदेश वगैरे राजे सगळे झालं आराखडा मंजूर केला मी आणि दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली की तो आराखडा यांनी केराच्या टोपलीत टाकला ती जागा त्यांच्या मालकाच्या मित्राच्या घशात टाकतात हा मराठीचा तुमचा अभिमान मराठी भाषा भवनाची त्याचं भूमिपूजन मी केलं होतं माझ्या सोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री कुठे गेलं मराठी भाषा भवन कुठे गेल मराठी भूमीचं रंगभूमीचं दालन का तुम्ही आमची मराठी मारतात का तुम्ही आमच्यावरती सक्ती करता आहात अनेकदा सांगितलं की आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत पण जर आमच्यावरती सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमची शक्ती काय की एकदा तुम्हाला अशी दाखवू की पुन्हा तुम्ही कधी डोकंवर नाही काढणार पुन्हा डोक्यावर काढत या सगळ्या गोष्टींकडे आपण आज एकत्र आलेलो आहोत पुन्हा आपल्यामध्ये काळे घालण्याचे उपयोग होतील कारण त्यांचा धंदाच तो आहे